हम्म.
भत्ता परवडत नाही.
तो परवडत नाही आम्हाला, कारण की आम्ही आता तरी दोन टायमाचच खातोय, नाश्ता तर होत नाही आमचा त्याच्यातनं. तर ते थोडं वाढवून भेटलं तर चांगलं होईल.
सर्व पोरं खाली अभ्यास करतात, पण त्यांच्या काही क अभ्यासक्रमाचे काही पुस्तके त्यांना वेळेवर भेटत नाही. पण त्या अभ्यासक्रमाचा अभ्यास करण्यासाठी त्यांना काहीतरी महत्त्वाचे पुस्तके उपलब्ध व्हावी तशी.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर जाधव. माझा प्रश्न म्हणजे हा सामाजिक प्रश्न आहे की आपण अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जे शिक्षण देता ते आजच्या जगासाठी उपयुक्त आहे का? म्हणजे
नमस्कार, तुम्ही पाहत आहात राष्ट्रवादी चॅनल. शिक्षण क्षेत्रातील घडामोडाची जाणून घेऊया. Panvel येथील शासकीय मुलांचे वसतिगृहास राष्ट्रीय समाज पक्ष विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शरद धडस यांनी आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यासह वसतिगृहास भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या शरद धडस यांनी जाणून घेतल्या. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनीही वायफाय सह पुस्तके, जिमचे साहित्य, स्वच्छता व सर्वात मोठी समस्या जेवणाची शरद धडस यांच्या प- समोर आदिवासी विद्यार्थ्यांनी कथन केली. विद्यार्थ्यांना कोणत्या समस्या येतात ऐकूया त्यांच्याच वाणीतून.
तर अ, माझं नाव गोपीनाथ घाटाळ. अ, मी Panvel आज Panvel हॉस सॉरी शासकीय अ, शासकीय मुलांची आदिवासी वसतिगृह अ, न्यू खाना कॉलनी न्यू Panvel इथून इथून बोलतोय. अ, तर आज आप आज आम्ही अ, वेगवेगळ्या ठिकाणी येऊन शिकायला इथे ह्या हॉस्टेलला येतो. अ, जसे की आता मी पालघरमधून जव्हार तालुक्यातला आहे. तर अ, जेव्हा मी बारावीला होतो तेव्हा अनेक ठि- तिथे अनेक अ, म्हणजे फा साय सायन्स फॅकल्टीमध्ये शि शिकत शिकत अस शिकून शिक्षण झाल्यामुळे तिथे अनेक सायन्स फॅकल्टीला अनेक वेगवेगळे प्रश्न उद्भवतात. जसे की एखा सायन्स सायन्स फॅकल्टी जरी असली तर एखाद्या त्या ठिकाणी प्रॅक्टिकल लॅब नसतात, तिथे अ, सगळे विषय नसतात, जसे केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ आणि बायोलॉजी हे विषय कंपल्सरी असतात. पण त्या ठिकाणी मला मॅथ विषय हा बघायला भेटला नाही. तर आश्रमशाळेला हा मॅथ सब्जेक्ट कधी क- म्हणजे अ, शिक्षण विद्यार्थ्यांना भेटत नसतं किंवा एखादं प्रॅक्टिकल असेल तर प्रॅक्टिकलला सुद्धा लॅब व्यवस्थित नसते. तिथे जरी लॅब नाव नावाची एखादी जरी खोली किंवा रूम असली तरी त्या ठिकाणी तिथे प्रॅक्टिकलसाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी नसतात. आणि अनेक ठिकाणी आणि काही विषयाचे तर ते शिक्षक बघायला भेटत नाही आपल्याला, जसे की मॅ फिजिक्स असेल, इतर विषयाचे शिक्षकही भेटत नसतात. अशा खूप अडचणी असतात म्हणजे वेगवेगळ्या.
स्थानिक आमदार यामध्ये लक्ष घालत नाहीत, स्थानिक लोकप्रतिनिधी?
अ, घालतात लक्ष, पण शक्यतो त्यांचं म्हणजे वर पण जाते न्यूज, पण त्या काही कंप्लीट होत नाही.
शिक्षणाधिकाऱ्यांचं लक्ष असतंय तुमच्याकडं?
मग आमच्या तालुका म्हणजे मी आता जव्हार तालुक्यात होतो तालुक्यातला, तिथे विनोळ नाव आश्रमशाळा विनोळ आहे, तिथे आमचे पी ओ आलेले, त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला कोणते विषय म्हणजे मॅथ विषय हवा आहे का? आम्ही ते हो बोललो, पण ते हो बोललो आणि पुढे काय त्याच्या प्रोसेस आम्हाला झालेली दिसली नाही, म्हणजे ते आजही झालेलं नाही.
नमस्कार, मी मयूर काचरे, अ, शासकीय वसतिगृह खांदा कॉलनी पनवेलमधून बोलतोय. तर अ, माझी एकच मागणी आहे म्हणजे सर्व पोरांकडनं की आम्हाला मासिक भत्ता भेटतोय तीन हजार दोनशे काहीतरी, तर अ, तो आम्हाला दोन हजार एकोणीस वीसच्या याच्यातला भेटतोय, म्हणजे पन्नास रुपये पर प्लेटचा. तर आम्हाला हीच मागणी आहे की त्याच्यात थोडं एक्स्ट्रा टाकून आम्हाला थोडा भत्ता वाढवून भेटावा, म्हणजे एक दोन हजार रुपये तरी. हीच मागणी आहे आमची.
म्हणजे आजच्या महागाईच्या काळानुसार तो भत्ता परवडत नाही तुम्हाला.
हम्म तो परवडत नाही आम्हाला, कारण की आम्ही आता तरी दोन टायमाचच खातोय, नाश्ता तर होत नाही आमचा त्याच्यातनं. तर ते थोडं वाढवून भेटलं तर चांगलं होईल.
दिनकर विष्णू वेस्कर, शासकीय वसतिगृह न्यू पनवेल इथून बोलतो मी. तर माझं एकच आहे की आपल्याला आता बॉडी काय बनवायची असते ना, कुठेही स्पर्धा परीक्षा असते, पोलीस भरती काय असते, तेव्हा फिजिकल काहीतरी चांगलं झालं पाहिजे. त्याच्यासाठी जिम प्रॉपर पाहिजे. तर खालती आहे जिम, पण त्याच्यात काही सामान नाही आहेत काय, तर सामान एकदम प्रॉपर पाहिजे. रनिंगचं पण आहे, पण ते पण पडून आहे. त्याच्यात काहीतरी सुधारणा झाली पाहिजे बस.
नमस्कार, मी सिद्धार्थ वाघ, शासकीय मुलांचे वसतिगृह पनवेल येथून बोलतोय. आमच्या हॉस्टेलला आमची मागणी आहे, समजा आता एखाद्याला जे डबल ई नीटचे नीटचा अभ्यास करायचा असेल तर त्यांना ते पुस्तके घ्यायचीच आहेत, पण त्याच्याकडे पैसे पण मिळत नाही. मग ते पुस्तके आमच्या वसतिगृहाला उपलब्ध व्हावीत अशी आमची मागणी आहे.
मी एक सांग
ते आमच्या वसतिगृहामध्ये प्रत्यक्ष उपलब्ध झाली पाहिजे.
प्रत्यक्ष उपलब्ध झाले पाहिजे.
हां, मग काय थोडी तरी पुस्तके आमच्या वसतिगृहामध्ये पाहिजेत.
म्हणजे कुठंतरी शासना शासनाकडून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाही योजना.
हां.
मी पियुष धोंगडे. इथं मुलांना अभ्यास करण्यासाठी लायब्ररी आहे, पण ती नुसती स्टडी करण्यासाठी. तिथं काय पुस्तकं काय कर कोणच पुस्तकं नाही आहेत तिथे. तर मुलांसाठी मोठी लायब्ररी असावी आणि अभ्यास करण्यासाठी चांगली सुविधा असावी. टेबल, खुर्च्या बिर्च्या सगळं असावं.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर जाधव. माझा प्रश्न म्हणजे हा सामाजिक प्रश्न आहे की आपण अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जे शिक्षण देता ते आजच्या जगासाठी उपयुक्त आहे का? म्हणजे जगामध्ये जे कॉम्पिटिशन चाललं आहे ते पूर्ण इंग्लिशमध्ये चाललं आहे सगळं आणि तुम्ही आम्हाला मराठी शिकवता, जे की जिल्हा परिषदमध्ये आठवीपर्यंत जे काय असते ते मराठीमध्येच शिकवलं जातं पूर्ण आणि त्याला इंग्लिश हा विषय त्याला इंग्लिश आठवीपर्यंत त्याला समजतही नाही, काही नाही. आणि तो जे कॉम्पिटिशन जग आहे त्यामध्ये तो जेव्हा काही बाहेर निघतो तेव्हा त्याला वर्ष दीड वर्ष तर समजायलाच जातं आणि त्या वर्ष दीड वर्षात मुलं कुठल्या कुठं जातात, मग त्याने कसं जगायचं या जगामध्ये? मग तो तसाच राहतो आणि तो वर्कर म्हणूनच राहतो. मग त्याचं आयुष्य कधी सुधारणार? आणि तुम्ही फक्त गप्पा मारताय की सगळे इक्वल झाले पाहिजे, असं होतंय का कधी? ते हेच इथूनच अ, सामाजिक अ, दुबी दोन समाज दोन विभागात विभागला जातोय, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
माझं नाव करण टोपले. मी शासकीय आस वसतिगृह Panvel खांदा कॉलनीमध्ये राहतो. माझं एकच बोलणं आहे की जी वायफायची जी सेवा आहे ती फक्त ऑफिसचे खाली जे ऑफिस आहे तेवढी पुरतीच आहे. तर कसं होतं की बाकीच्या वेळेस नेटवर्क कधी कमी वीक होतं, चालत नाही. त्याच्यामुळं ती वायफायची जी सेवा आहे ती पूर्ण विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हॉस्टेलला सर्वकडे वायफाय बसवलं पाहिजे, एवढीच मागणी आहे.
इथं स्वच्छता वगैरे राखली जाते का?
स्वच्छता तर फक्त जे बाहेरचा पॅसेज किंवा बाथरूम एवढीच स्वच्छता होते. आपले जे रूममधले ते जे आम्ही जे राहतो ना, जे मुलं राहतात तेवढेच करतात, बाकी हे नाही.
नाश्ता वगैरे तुम्हाला काय भेटत नाही?
नाही, काहीच नाही भेटत.
का भेटत नाही, त्याच्या मागचं कारण?
पहिले भेटत होता, पण चांगलं बनवत नाही, त्याच्यामुळे आंदोलन केलं. तर आंदोलन केल्यामुळे ते फक्त पैसे देतात, पण जे आतापर्यंत ते दोन हजार एकोणीस किंवा वीसमध्ये जे पैसे होते ते प्लेटनुसार देत होते, पण आताची जी महागाई आहे त्याच्यानुसार ते देत नाही. मग सकाळी नाश्ता करायला वगैरे तेवढे पैसे पुरत नाही, मग रात्रीचं जेवण कसं करायचं असं.
इथं जवळ तुम्हाला जेवण भेटतं?
जवळ मेस आहेत, पण ते त्यांचे पण प्लेटचे जरा भाव बघून मुलं नकार करतात की संध्याकाळी दुपारचं जेवण नको.
त्याची पोटा पाण्याची तुमची सोय होत नाही?
हां, नाही होत.
पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय काय इथं?
पिण्याची पाण्याची सोय आहे, खाली कूलर आहे, तिथं पाणी येतं, फिल्टर वगैरे आहे.
फक्त जेवणाची सोय नाही?
हां, फक्त जेवणाची सोय आहे.
मग कुठे जाता जेवायला नेमकं?
जेवायला तर जेवायला बघ मेस असतं, मेसवाला आहे, त्याचा नंबर द्यायला.
इथून किती अंतरावर आहे?
इथून नाही, तो आणून देतो, पार्सल घेऊन येतात इथं हॉस्टेलला फोन केल्यावर.
पार्सल भेट किती वाजता भेटतं ते सकाळी आणि संध्याकाळी?
हां, पार्सल भेटतं. स नाही, फक्त दुपार किंवा म्हणजे बाराच्या नंतरच.
बाराच्या नंतर. आणि रात्रीचं?
हां, सकाळी. रात्रीचं भेटतं ना दहा वाजेपर्यंत.